बातम्यांचा वेगवान आढावा घेणार आहोत, मात्र त्यापूर्वी काही बातम्या सविस्तरपणे पाहूयात. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर प्रशासन झोपेतच असल्याचं बघायला मिळत आहे, कारण ठाण्यातील माजीवाड्यात होर्डिंग कोसळलंय. हे होर्डिंग कारवरती कोसळल्याची माहिती सध्या समोर येते. तर प्रसंगावधान राखल्यानं चालकानं ही कार थांबवली आणि या ठिकाणचा मोठा दुर्घटना यावेळेस टळली आहे. वेळीच गाडी थांबवल्यानं मोठा अनर्थ टळलाय. घटनास्थळी ठाणे आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी देखील दाखल झालेत. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना घडली आणि त्यानंतर देखील प्रशासन झोपेतच असल्याचे बघायला मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री यांच्याकडून. भाग्यश्री, ठाण्यातील माजीवाड्यात होर्डिंग कोसळलं, नेमके काय अपडेट कळतायत?
वर्षा, होल्डिंग वरचं जे बॅनर असतं जाहिरातीचं ते तिकडे कोसळलेलं आहे. जेव्हा गाडीवाला तिकडनं जात होता रस्त्यावर तेव्हा अचानक वारा एक सुरू आहे मुळातच पावसामुळे आणि या वाऱ्यामुळे जे होल्डिंगवरचं बॅनर लावलेलं होतं ते खाली आलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर वेळोवेळी पालिका प्रशासनाकडनं होल्डिंग चालक आणि मालकांना सातत्याने नोटिसा बजावण्यात येत आहेत ठाणे महापालिकेकडनं. मात्र अजूनही कितीतरी जे मालक आहेत, होल्डिंग मालक धारक, त्यांनी अद्यापही आपल्या गोष्टी सगळ्या महापालिकेकडे.
अगदीच भाग्यश्री, त्यामुळे आता पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.